नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान भाजप आमदार प्रसाद लाड यांनी नुकतंच पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर शरसंधान साधले आहे. मनोज जरांगे यांनी परवा प्रवीण दरेकर यांना घरात घुसून पंखे तोडण्याची धमकी दिली होती. पण आता त्यांनी हिंमत असेल तर मुंबईत यावे, त्यांनी दुसऱ्यांना धमकावण्याचे उद्योगधंदे बंद करावेत, तसेच शरद पवार यांचा मुका घेणेही बंद करावे असे ते म्हणाले आहेत. प्रसाद लाड मुंबईत पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की एखाद्या व्यक्तिमत्वाचे किंवा आंदोलनाचे किती सन्मान करायचा याची एक वेळ असते, पण कुठेतरी थांबायचे असते. मनोज जरांगे पाटील वेळोवेळी एखाद्या गोष्टीचे राजकारण करून समाजकारणाला खड्ड्यात घालण्याचे काम करत असतील तर देवेंद्र फडणवीस यांचा मुका घ्या किंवा त्यांना जे करायचे ते करा, मी पाहून घेईल असे म्हणत असतील तर मी स्पष्टच सांगतो, आम्ही ज्या भागात लहानाचे मोठे झालो ते हे धंदे करूनच मोठे झालोत, असेही ते यावेळी म्हणाले आहेत. एवढेच नाही तर मी यापूर्वी जरांगे यांना स्पष्टपणे, प्रामाणिकपणे व प्रेमाने सांगितले होते, त्यांनी हिंमत असेल तर राजकारणात यावे, राजकारणातील प्रश्न सोडवावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाचे प्रश्न सोडवावेत, पण ते खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नये. ते यापुढे अशी भाषा वापरणार असतील तर आम्ही त्यांच्या उत्तरापेक्षा घाणेरडे उत्तर देऊ, त्यांनी हे आपल्या डोक्यात ठेवावे, असेही प्रसाद लाड यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान उल्लेखनीय बाब म्हणजे मनोज जरांगे यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. सत्ताधाऱ्यांनी गोरगरिबांना न्याय नाकारला आहे, त्यामुळे त्यांनी सत्ताधाऱ्यांची खुर्ची खेचण्याचा निर्णय घेतला आहे. वीस तारखेपर्यंत चित्र बदललेले असेल. देवेंद्र फडणवीस यांचे गणित फेल होणार आहे. मला कुणीही हलक्यात घेऊ नये, कारण मी एकदा राजकारणात शिरलो तर परिणामाची चिंता करणार नाही, असे ते यावेळी म्हणाले आहेत.